जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ बघत आहे. कालपर्यंत आपले सोळा अभंग झाले. आज आपण या हरिपाठातील सतरावा अभंग पाहूया. सतराव्या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, तिमिरपडळॆं प्रपंच हा भासे, झाकोळला दिसे आत्मनाथ. हरिविण दुजे चिंतिता निभ्रांत, अवघेची दिसत माया भ्रम. सांडुनी तिमिर सर्व नारायण, हेची पारायण नित्य करी. निवृत्ती सज्जन अवघा आत्मराज, एकतत्व बीज नाम लाहू. आपण देहबुद्धीमध्ये सापडलेलो आहोत हे तर उघडच आहे, पण हे घडलं कशामुळं याचं सूत्रबद्ध विवेचन निवृत्तीनाथ महाराज या अभंगामध्ये करतायत. ते म्हणतात, तिमिरपडळॆं प्रपंच हा भासे. पडळ म्हणजे पडदा. आपल्यावरती अंधकाराचा पडदा आहे, त्यामुळं आपल्याला प्रपंचाचा भास दिसत आहे असं ते म्हणतात. आता इथे गंमत अशी आहे की हे संत श्री निवृत्तीनाथ महाराज सांगत आहेत, कुणी सामान्य मनुष्य सांगत नाहीये. साहजिक आहे, आपल्याला प्रपंच हा भास वाटत नाही. वाटत असता तर आपण आजच ताबडतोब ईश्वर प्राप्तीच्या मार्गावरती धावलो असतो. आपण प्रपंचामध्ये गुंतून गेलेलो आहोत. तर हा पडदा कसा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की या पडद्यामुळे प्रपंचाचा भास होतो, त्याचा अर्थ स्पष्ट आहे की प्रपंच आणि आपण यामध्ये हा पडदा आहे. हा पडदा अर्थातच देहबुद्धीचा आहे, पण तो पडतो कसा हे आपण बघूया. आपण प्रपंच उपभोगतो म्हणजे नेमकं काय करतो? आता समजा मी जेवण केलं, किंवा समजा मी टी व्हीवरती काहीतरी बघितलं, किंवा मी माझ्या घरच्यांशी मित्रांशी संवाद साधला, तर यात नेमकं मी काय केलं? यात मी माझ्या इंद्रियांच्या मार्फत उपभोग घेतले. म्हणजे प्रपंच जर मला उपभोगायचा असेल किंवा प्रपंचाचा मला अनुभव घ्यायचा असेल तर इंद्रिय ही त्याची माध्यम आहेत. आता इथे आपण थोडासा आणखी खोल जाऊन विचार करूया. इंद्रिय कशाचा उपभोग घेतात? इंद्रिय विषयांचा उपभोग घेतात. जसं की चव हा जिभेचा विषय झाला, स्पर्श हा त्वचेचा, दृश्य हा डोळ्यांचा वगैरे वगैरे.
या विषयांच्या मार्फत आपण प्रपंचाचा अनुभव आपल्या इंद्रियांनी घेतो. आता त्वचा म्हणा, जीभ म्हणा, डोळे, कान, नाक ही बाहेरची इंद्रिय झाली. आपल्या आतही इंद्रिय आहेत. मन, चित्त, बुद्धी, अहंकार यांनी मिळून आपलं अंतःकरण तयार होतं. ही आपली आतील इंद्रिये आहेत. या इंद्रियांचा पण बाह्य इंद्रियांशी संयोग होतो आणि मग आपण विषयाचा भोग घेतो, ज्याला आपण प्रपंचाचा उपभोग किंवा अनुभव असं म्हणतो. आता नीट जर बघितलं तर आपण खोल खोल कसं गेलो पहा. आधी विषय आहे, मग त्या विषयाचा उपभोग घेणारं इंद्रिय आहे, मग त्याच्याही मागे आतील इंद्रिय आहे. आता या आतील इंद्रियांच्या मागही कुठलं तरी चैतन्य आहेच ना, म्हणून ते इंद्रिय काम करतं. जसं की आपलं मन हे इंद्रियांचा राजा आहे, पण मनाच्या मागेही कुठली तरी शक्ती आहे ज्यामुळं मन कार्यरत आहे, आणि ती शक्ती, ते चैतन्य म्हणजेच आपलं आत्मस्वरूप आहे. म्हणजे आता साखळी जोडली गेली. मुख्यतः आपलं आत्मस्वरूप आहे, त्याच्या सत्तेवर मन इत्यादी आपलं अंतःकरण आहे आणि त्याच्या सत्तेवरती बाह्य इंद्रिय आहेत, ज्या इंद्रियांच्या मार्फत आपण विषयांचं सेवन करतो, प्रपंचाचा अनुभव घेतो. आता हे सगळं घडत असताना इतक्या वेगानं घडतं की आत्म्याच्या अधिष्ठानावर हे घडत आहे याचं भानच आपल्याला असत नाही. हे पटण्यासाठी तुम्हाला व्यवहारातले एक उदाहरण देतो. आपल्याला डोळ्यांमार्फत दृश्य दिसतं हे तर खरंय, पण आपल्या डोळ्याच्या बाहुलीच्या मागे जे आपण बघतो त्याची उलटी प्रतिमा पडते आणि मेंदूद्वारे ती सुलट करून आपल्याला दिसते, हेही सगळ्यांना माहीत आहे. पण हे घडतं इतकं वेगानं की आपल्याला ती प्रतिमा सुलटच दिसते. तसंच थोडंसं इथं आहे. आत्म्याच्याच अधिष्ठानावरती इंद्रिये उपभोग घेतात, विषय सेवन करतात, पण आपल्या हे लक्षात येत नाही आणि आपण म्हणजे देहच आहोत आणि या देहानंच हा भोग घेतलेला आहे, परिणामतः मीच त्याचा भोगी आहे असा आपला समज होतो. आणि हा मुख्य पडदा आहे. घडतं काय की आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावरती इंद्रियांनी भोग घेतला, पण इंद्रिये वेगळी आहेत आणि मी वेगळा आहे हा विवेक आपल्या ठिकाणी नसल्यामुळे मीच तो भोग घेतला, मीच सुखी आहे, मीच दुःखी आहे अशा प्रकारचा भ्रम आपल्या पदरात पडतो. आणि यालाच निवृत्तीनाथ महाराज तिमिर पडळ म्हणजेच अंधाराचा पडदा म्हणतायत.
या पडद्यानं केलं काय, तर या पडद्यानं असा भ्रम निर्माण केला की प्रपंचाचा भोग घेणारा मी आहे आणि मी म्हणजे देह आहे, कारण इंद्रियांनीच तर विषय उपभोगला ना, तिथे आत्मा होताच कुठे. हेच आपण मगाशी पाहिलं की हे घडतं इतकं वेगानं की तिथे आत्मा आहे याचं भान राहत नाही. जसं डोळ्यामध्ये उलटी प्रतिमा उमटली जाते याचं भान असत नाही. असा हा अंधकारमय पडदा आहे की ज्यामुळे प्रपंचाचा भास निर्माण झालाय आणि तो निर्माण झालाय देहबुद्धीसाठी किंवा देहबुद्धी सापेक्ष. तिथून ती गेली की तिथे आत्मस्वरूपच आहे. म्हणूनच ते पुढे म्हणतात, झाकोळला दिसे आत्मनाथ. या पडद्यामुळे जो आत्माराम आहे, आत्मनाथ आहे किंवा आपलं आत्मस्वरूप आहे ते अर्थातच झाकोळलं गेलेलं आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर आपण प्रपंचामध्ये इंद्रियांच्या मार्फत इतके बहिर्मुख झालेलो आहोत की त्याची सत्ता कुणाच्या हातात आहे हेच आपण विसरलो आहोत. आणि ती सत्ता आहे आत्मदेवाच्या हातामध्ये, आपल्या आत्मस्वरूपाच्या हातामध्ये. पुढे ते म्हणतात, हरिविण दुजे चिंतिता निभ्रांत अवघेची दिसत माया भ्रम. भगवंताशिवाय अन्य कशाचंही चिंतन जर केलं तर निभ्रांत म्हणजे निसंशयपणे सगळी मायाच समोर येते. मायेचाच भ्रम आपल्या अनुभवाला येतो. उघडच आहे ना, हरीशिवाय अन्य कशाचं चिंतन म्हणजे ते विषयाचंच चिंतन. जिथे हरी आहे तिथे विषय नाही आणि जिथे विषय आहे तिथे हरी नाही. म्हणजेच हरिविण तुझे चिंतन म्हणजेच विषयाचं चिंतन. आता विषयाचं चिंतन जर केलं तर अर्थातच अवघेची दिसत मायाभ्रम असंच होणार. माया तरी आहे काय? जे नाही आहे ते आहे असं वाटतं त्याला माया म्हणतात असं महाराज म्हणतात. माया म्हणजे भगवंताची सावली असल्यासारखं आहे. महाराज तर या टोकाला जाऊन म्हणतात की मायेपासून सुटणं तसं अशक्यच आहे. भगवंताला माया इतकी चिकटून आहे. पूर्ण भगवद्रूप झाल्याशिवाय मायेचा निरास नाही. पण इथं निवृत्तीनाथ महाराज सांगतायत की तुम्ही निदान विषयांचं चिंतन तरी सोडा, म्हणजे भगवंताकडे जाण्याची वाट रिकामी होईल. मायेमध्ये सगळेच आहेत, पण मायेची बाधा असणं किंवा मायेची सत्ता आपल्यावर चालणं हा निराळा प्रकार आहे.
जसं की तहान, भूक, झोप इत्यादी देहधर्म सगळ्यांना आहेत, पण त्या देहधर्मांच्या अधीन जाणं निराळी गोष्ट आहे ना. तसंच विषयांचं चिंतन आणि परिणामतः अधिकाधिक चिंतन आपल्याला माया भ्रमरूप करतं. म्हणजे जणू त्या मायेची सत्ता, त्या विषयांची सत्ता आपल्यावर चालते. जसं की सुरुवातीला थोडं जास्त झोपलं तर बरं वाटतं, पण नंतर हळूहळू आणखी झोपूया आणखी झोपूया असं करत तो मनुष्य कधी आळशी बनतो आणि अख्खा जन्म झोपेत घालवतो हे त्याचं त्याला कळत नाही. आणि यासाठीच निवृत्तीनाथ महाराज सावध करतायत की हरिविण तुझे चिंतिता निभ्रांत अवघेची दिसत माया भ्रम. तर तू हे हरिविण काही चिंतन करू नकोस. जे काही चिंतन करायचं असेल तर ते फक्त परमात्म्याचं कर, आपल्या आत्मस्वरूपाचं कर. पुढे ते तेच सांगतात, सांडूनी तिमिर सर्व नारायण हेची पारायण नित्य करी. या पडद्याला बाजूला कर. आता निरूपणामध्ये याआधी जो पडदा आपण बघितला की ज्याच्यामुळे प्रपंचाचा भास निर्माण झालाय, आपला आत्मदेव लपून राहिलाय, त्या पडद्याला बाजूला केलं म्हणजे साधक पूर्णच झाला की. पण तसं इथं ते सांगत नाहीत. इथं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत की हा पडदा टाकायचा प्रयत्न तरी कर, त्या पडद्याला समजून घे. साधकाला सुरुवातीला विवेक आणि वैराग्याचा हात धरूनच पुढे जावं लागतं. त्याला भोग खुणावत असतात, विषय खुणावत असतात, तोही तिकडे धावत असतो, पण सोबत त्याचा विवेक असतो. विवेकानं स्वतःवरती लगाम घालणं, आपल्या इंद्रियांचं संयमन करणं हे साधकाच्या हातात आहे. तर ते तू कर असं निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. सांडूनी तिमिर सर्व नारायण हेची पारायण नित्य करी. भोग विषयासक्ती जेव्हा खुणावत असेल तेव्हा सर्वत्र भगवत स्वरूप बघण्याचा अभ्यास कर असं ते म्हणतायत. हा अभ्यास त्या भोगांमधील ताकद कमी करतो, त्या आसक्तीतील जोर कमी करतो. त्याचा परिणाम पुढे हा पडदा पूर्ण फाटण्यामध्ये होणारच आहे, यात काही शंका नाही. पण हेची पारायण नित्य करी हे मात्र महत्त्वाचं आहे. प्रासंगिक भगवत स्मरण इथे अपेक्षित नाही. जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा स्मरण केलं आणि मग नंतर केलं काय नाही केलं काय, समोर भोग आला तर त्यामध्ये वाहवत गेला आणि आता करायला दुसरं काही नाही तर भगवत चिंतन करत बसला, असं इथे अपेक्षित नाही. ते म्हणतायत नित्य करी. भगवत स्मरण नित्य करण्याची गोष्ट आहे. ते नित्यत्वानं अंतरंगामध्ये साठवण्याचा अभ्यास करण्याची गोष्ट आहे.
अचानक अशी अवस्था प्राप्त होणार नाही हेही खरंच आहे. म्हणूनच आपल्या वृत्ती जेव्हा जेव्हा बाह्याकार होतात, जेव्हा जेव्हा बहिर्मुख होऊन विषयांकडे धावायला लागतात, त्या त्यावेळी त्यांना आवरण्याचा उपदेश ते आपल्याला करतायत. जेव्हा ते म्हणतात सांडूनी तिमिर, तेव्हा ते हेच सांगतात की आपल्या देहबुद्धीचा अंधकार टाकायचा अभ्यास करा, वृत्ती अंतर्मुख वळवण्याचा अभ्यास करा, म्हणजे हळूहळू हे साधेल. जसं की बहुतांश विद्यार्थ्यांना वाटतं की बाहेर खेळावं, भटकावं, सिनेमा बघावा वगैरे वगैरे, पण काही विद्यार्थी संयम राखून अभ्यास करतातच ना, अर्थातच त्यांना गुणही चांगले मिळतात. म्हणजे हा विवेक, ही शक्ती आपल्यामध्ये आहे की आपण अंतर्मुख व्हावं, तर ती तुम्ही वापरा आणि या तिमिर पडद्याला किंवा तिमिर पडळाला टाका असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. आणि यासाठी हात धरा अखंड स्मरणाचा, हेची पारायण नित्य करी. शेवटच्या चरणात ते म्हणतात, निवृत्ती सज्जन अवघा आत्मराज, एकतत्व बीज नाम लाहो. लाहो म्हणजे प्राप्त झालं, भगवंताचं नाम मला पूर्णत्वानं प्राप्त झालं असं ते म्हणतायत. निवृत्तीनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये शेवटच्या चरणामध्ये एकतर ते साधकाची पूर्णावस्था सांगतात किंवा पर्यायानं त्यांची स्वतःची असलेली अवस्था ते मांडतात. ते मांडणं अशासाठी आहे की ती अवस्था आदर्शभूत राहावी. वरच्या चरणांमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीनं प्रपंचाचा भास निर्माण झालाय, आपली देहबुद्धीच कशी त्याला कारण आहे, आणि हे सगळं घडलंय कारण आपल्याचपासून आपलं आत्मस्वरूप लपून आहे. आता हे लपून राहिलेलं आत्मस्वरूप प्रगट कसं होणार, तर त्याचा मार्गही ते आपल्याला हेची पारायण नित्य करी या पद्धतीनं सांगतात. पण शेवटी मात्र ते कळस सांगतात की साधकाची अवस्था कशी होते, तर निवृत्ती सज्जन अवघा आत्मराज, सगळीकडे त्याला भगवत स्वरूप प्रचितीला येतं असं ते म्हणतात. पण त्याआधी ते म्हणतात निवृत्ती सज्जन, स्वतःच तो एक प्रकारे आत्मस्वरूप होतो आणि हे होणं जास्त महत्त्वाचं आहे. पुष्कळदा काय होतं, आपण जगामध्ये भगवंत बघायला जातो किंवा शोधायला जातो. माणसांमध्ये देव आहे, पशुप्राण्यांमध्ये देव आहे, दगडात देव आहे वगैरे वगैरे. तो नाही आहे असं नाही, पण आपल्यातील देव न सापडता बाहेर शोधणे यातून हाताला काहीही पडत नाही, केवळ वेळ वाया जातो. साधकानं स्थिर होऊन आधी अंतरामध्ये स्वतःचं आत्मरूप शोधावं, त्याचा साक्षात्कार करून घ्यावा आणि असं केलं तर साहजिकच त्याला अवघा आत्मराज हा अनुभव येतो.
पुष्कळ वेळा असं सांगितलं जातं की सगळीकडे भगवंत बघा असं महाराज सांगत आहेत, पण ते सांगण्याच्या आधी निवृत्तीनाथ महाराज निवृत्ती सज्जन असे शब्द वापरतात, इकडे दुर्लक्ष केलं जातं. ते सगळीकडे भगवंत बघा असं सांगत नसून सगळीकडे भगवंत दिसतो अशा अवस्थेचं वर्णन करतायत. ती बघायची गोष्ट नाही, ती घडणारी गोष्ट आहे. जसं आपल्या लेकराकडं आई मातृत्वानं बघायचा प्रयत्न करत नाही, ते मातृत्व आहेच, त्यामुळे त्या लेकरामध्ये तिला तिचं बाळ दिसतं. तसंच हे आहे. जो आत्मरूप होतो त्याला सगळीकडे आत्माच दिसतो. निवृत्ती सज्जन अवघा आत्मराज. पण या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी जे हातामध्ये लागतं नेमकं त्याचंच वर्णन शेवटी ते करतात. एकतत्व बीज नाम लाहो. भगवंताचं नाम प्राप्त झालं म्हणून या अवस्थेपर्यंत आलो. नाम अर्थातच सद्गुरूंनी दिलं, पण नुसतं देऊन उपयोग नाही, जसं नुसतं अनुग्रह घेऊन उपयोग नाही, साधनाही करणं गरजेचं आहे. एकतत्व बीज नामच सद्गुरू देतात, पण त्याच्या साधनेमुळं काय झालं तर आत्मस्वरूपाकार झाल्यामुळं एकतत्व बीज नाम हे प्राप्तही झालं आणि एकतत्व बीज नाम हे अनुभवालाही आलं. या दोन्ही गोष्टींचं संमिश्र वर्णन ते शेवटच्या ओळीमध्ये करतात. निवृत्ती सज्जन अवघा आत्मराज एकतत्व बीज नाम लाहो. असा हा सतरावा अभंग आहे. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. पुढील अभंग आपण यथावकाश पाहूच. जानकी जीवन स्मरण जय जय राम.